हॅलो. हा, इथे आता बघा, इथे आपण हे कंपनी सिलेक्ट करतो ना.
हां.
इथे कोणती कंपनी टाकलेली आहे? डेटॉल नावाची आहे का?
डेटॉल नाही तर रॅकेट.
अच्छा, हा रॅकेट आहे, बरोबर.
रॅकेट रॅकेट. हां.
ओके, आता तुम्हाला काय करायचं, हे क्लोज करा जरा.
हां.
ओके, एक मिनिट. इथे वरती टॅब एक्स्ट्रा ओपन झालेले असेल तर ते क्लोज करायचे. आता या तिथे स्टॉकला या मॅडम, स्टॉक रिपोर्टला या.
हां, ठीक आहे.
स्टॉक रिपोर्ट, स्टॉक व्हॅल्युएशनला क्लिक करा. नाही, स्टॉक रिपोर्टला नाही मॅडम, स्टॉक व्हॅल्युएशन. ओके, आणि इथे ओके बटनला क्लिक करा. ओके, आता इथे बघा, इथे हा सगळा तुमचा A to Z सगळा का मिक्स आला ऑल प्रोडक्टचा.
सगळं बरोबर आहे.
ओके, आता तुम्हाला रॅकेटचा फक्त बघायचं आहे. ते खाली बघा, इथे कंपनी नेम, इथे बॉक्स दिसते बघा, सर्च बॉक्स.
हां.
हा, तिथे टाका, 2-3 अक्षरं टाका बस. आणि हे करा, स्पेलिंग काय, RA होते का RE होतं?
RE होतं ना रॅकेट बाबा, RE ना रॅकेट? आर नाही, आम्ही इथे टाकलेलं ना, तू आता बघेपर्यंत.
हो, आयटम लिस्टला चेक करा ना. इथे उजवीकडे आयटम्सला क्लिक करा, कोणत्याही एका प्रोडक्टला डबल क्लिक करा किंवा खाली तुम्हाला दिसणार बघा, इथे दिसतं.
ठीक आहे, एक मिनिट. हां, हां.
हा, इथे ते आयटम नेमचं आहे ना,
नाही, ते मी प्रिया.
कंपनी आहे ना. हॅलो,
दोन मिनिटं, 2 मिनिटं.
हा इथे चेक, हो RAKET तसं टाका.
RA RA.
हे क्लोज करा विंडो, आयटम लिस्टच्या आधी विंडो क्लोज करा मॅडम.
चालेल, डेट आपण कन्फर्म करू. तुम्ही आता कधी येणार आहात?
हे पण क्लोज करा, ही पण आयटम लिस्ट क्लोज करा. ओके, आता खाली टाईप करा RA टाका, RAK टाका बस, आणि ओके बटनला क्लिक करा मॅडम.
बरं, ठीक आहे, चालेल. आणि तिकडनं डेट कन्फर्म करून घेऊ.
तर तुमचा रॅकेटचाच फक्त स्टॉक येईल बघा तुमच्यासमोर फिल्टरवर
हो, चालेल चालेल.
आला.
आलं ना. असं तुम्ही टाका. आणि ही फक्त आता रॅकेटचे व्हॅल्युएशन दाखवते तुम्हाला.
ठीक आहे ना, चालेल, दोघांचे कन्फर्म करू.
अच्छा, ही फक्त रॅकेटचे दाखवते, बरोबर आहे.
येस येस येस. आणि इथे तुमचं प्रिंट पाहिजे तर इथे प्रिंट बटनला क्लिक करायचं.
हां, बरोबर.
ओके, आणि तुम्ही प्रिंट काढू शकता. तिथे कंपनीचं नेम टाकायचं फक्त, की त्याच व्हॅल्यू ऑटोमॅटिक फिल्टर करतो सॉफ्टवेअर.
बरोबर आहे. ठीक आहे, ठीक आहे.
Okay, yes yes,
ठीक आहे, चालेल, कळलं कळलं, ठीक.
हो,
okay madam, yes.
okay, चल.
झालं झालं, वेबसाईट पूर्ण डन झाली आहे, पेमेंट पण आहे.